आठवड्याच्या शेवटी जेव्हा सगळ्या भाज्या फ्रीजमध्ये संपत आलेल्या असतात किंवा आपण एखाद्या डब्यांमध्ये थोड्या थोड्या भाज्या शिल्लक राहिलेल्या असतात की त्याची एक पूर्ण भाजीसुद्धा होऊ शकत नाही, तेव्हा त्या कमी प्रमाणात राहिलेल्या भाज्यांची तुम्ही काय रेसिपी करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मीही असंच एक जुगाड करून छान इथे रात्रीच्या जेवणासाठी चमचमीत अशी रेसिपी तयार केली आहे. फ्रीजमध्ये शिल्लक राहिलेल्या भाज्यांमधून, ज्या की त्यांची पूर्ण भाजी होऊ शकत नव्हती, कमी प्रमाणात भाज्या शिल्लक होत्या, तर त्या सगळ्या भाज्या एकत्र करून मी तुम्हाला आज ही रेसिपी दाखवणार आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता बघा फ्रीजमध्ये मला इथे फरसबी सापडली, थोडीशी फरसबी होती, दोनच वांगी शिल्लक होती त्यामुळे, आणि थोडासा फ्रोझन मटार होता, अगदी दोनच चमचे होता. मी त्याच्यामध्ये दोन मोठे चिरलेले कांदे घातले, एक कांदा कापून घेतला, थोडंसं टोमॅटो, थोडेसे शेंगदाणे घातले आणि आलं लसूण पेस्ट करून घेतले. आता मी त्यासाठी बासमती तांदूळ वापरला आहे, जो स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर कुकर गरम करायला ठेवला. आता मी हा जो व्हेजिटेबल पुलाव आहे तो कुकरमध्ये करणार आहे, झटपट करणार आहे, अगदी पंधरा मिनिटात तयार करणार आहे मी ही रेसिपी. त्यासाठी दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोन ते तीन तुकडे करून टाकले तमालपत्राचे, एक वेलची टाकली हाताने फोडून, दोन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन काळी मिरी एवढा हा खडा मसाला घालून घेतलेला आहे. छान आपल्याला अगदी मंद आचेवर त्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं छान फुलल्यानंतर आपल्याला यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा छान आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कांदा छान भाजला गेला आहे आपला. त्यानंतर मी याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालते. हे मी आलं आणि एक इंच आलं आणि सात आठ लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर अशा वाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला आलं लसूण पेस्टही छान परतून घ्यायची आहे. त्याचा कच्चा स्वाद, कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे. त्यानंतर मी याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला. टोमॅटोही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. अगदी तो मौसूद शिजेपर्यंत आपल्याला एक दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची आहे, परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये हळद घालते, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये बाकीचे जे आपले सुके मसाले असतात ते घालायचे आहेत. एक चमचा इथे धने पावडर घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घालून घेतलेली आहे. आता हे सुके मसाले आपण छान एकजीव करून घ्यायचे, परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकदम छान आपले परतून झालेले आहेत एक ते दोन मिनिटांनंतर.
त्यानंतर मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालते. आता तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्ही जो रोजच्या भाज्यांसाठी मसाला वापरत असाल तो कोणताही घातला तरी काही हरकत नाही. मी इथे एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. हा कांदा लसूण मसालाही आपल्याला बाकीच्या मसाल्यांसोबत छान परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायचा आहे. परतत असताना आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून आपले मसाले करपणार नाहीत. छान परतून झालेला आहे. आता ह्या आपल्या शिल्लक होत्या ज्या भाज्या त्या सगळ्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि परतून घ्यायच्या आहेत या मसाल्यांबरोबर. फरसबी घालून घेतली आहे, फ्रोझन मटार होता तो घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बटाट्याचे जे मोठे मोठे काप केले होते ते घालून घेतलेले आहेत. दोन मीडियम साईजचे बटाटे मोठ्या आकारांमध्ये कापून घेतलेले आहेत. दोन ते तीन चमचे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वांगी घालायचे. दोनच वांगी शिल्लक होती फ्रीजमध्ये, ती दोन वांगी अशा पद्धतीने उभे काप करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या भाज्या छान परतून घ्यायच्यात. एक ते दोन मिनिटभर आपल्याला या भाज्या या सगळ्या मसाल्यांसोबत परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या घालून झालेल्या आहेत ज्या फ्रीजमध्ये शिल्लक होत्या. आपण गृहिणी कोणतीही गोष्ट वाया घालवू शकत नाही, त्यामुळे असे काही ना काही आपण स्वतःची युक्ती लढवून काहीतरी करतच असतो. काही नाही, भन्नाटच होणार आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट छान परतून झालेला आहे. त्यानंतर आता धुवून घेतलेला हा तांदूळ घालायचा. आता इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे, जेणेकरून हा भात थोडासा मोकळा होईल. त्यासाठी तुम्हाला हवं असेल तुमच्याकडे तुम्ही जो वापरत असाल तो घातलात तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने छान पर परतून घ्यायचा आहे. छान परतून घेतलेला आहे. एक दोन ते तीन मिनिटभर आपल्याला मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी घालायचं आहे. आता इथे मी दीड फुलपात्र बासमती तांदूळ वापरला होता, त्यासाठी मी इथे तीन फुलपात्र पाणी वापरलेलं आहे. आपल्याला हे छान एकत्र मिसळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून छान शिट्ट्या काढून घ्यायच्यात. त्याआधी मी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि यामध्ये मी एक चमचा आपलं साजूक तूप घालणार आहे. इथे मी बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे घरी बनवलेलं जे तूप आहे ते एक चमचा साजूक तूप मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आत्ताच आपला जो व्हेज पुलाव आहे तो एकदम छान दिसतोय, सुगंध अप्रतिम येतोय. तीन शिट्ट्या काढलेल्या आहेत फुल गॅसवर आणि अशा पद्धतीने आपला हा सगळ्या राहिलेल्या भाज्यांपासून भन्नाट अशी रेसिपी आपली व्हेज पुलाव मसाले भात, तुम्हाला जे नाव द्यायचं असेल तुम्ही देऊ शकतात, अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट शिजला गेला आहे, एकदम मौसूद असे शिजले गेलेत आणि तरीही व्यवस्थित मोकळा झालेला आहे. अशा पद्धतीने आपला हा मसाले भात व्हेज पुलाव खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.